मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये रंग माझा वेगळा या मालिकेतील घराघरात पोहोचलेली अभिनेत्री रश्मा शिंदे मुख्य भूमिका साकारणार आहे. येत्या 18 मार्चपासून स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू होणाऱ्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने ज्या ऋषिकेशबद्दल इतकं भरभरून बोललं जात आहे, त्या ऋषिकेशची भूमिका नेमका कोणता कलाकार साकारणार याची कमालीची उत्सुकता होती. अखेर त्या प्रश्नाचं उत्तर संपूर्ण महाराष्ट्राला मिळालं आहे. ऋषिकेशची व्यक्तिरेखा संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका अभिनेता सुमित पुसावळे साकारणार आहे. सुमितला याआधी प्रेक्षकांनी अनेक वेगवेगळ्या भूमिकांमध्ये पाहिलं आहे, मात्र ऋषिकेश ही व्यक्तिरेखा त्यांनी आजवर साकारलेल्या व्यक्तिरेखेपेक्षा वेगळी आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या भूमिकेविषयी सांगताना सुमित म्हणाला, मी स्टार प्रवाह कुटुंबाचा सदस्य होत आहे याचा मनापासून आनंद होत आहे. मी याआधी साकारलेल्या भूमिकेतून बाहेर पडून काहीतरी नवं करण्याचा प्रयत्न करतोय. ऐतिहासिक आणि पौराणिक मालिकेनंतर कौटुंबिक मालिकेत काम करण्याचा अनुभव घेतोय, त्यामुळे प्रेक्षकांप्रमाणेच मी देखील उत्सुक आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांना आवडेल याची खात्री आहे, असा विश्वास अभिनेत्याने केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.